ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत गौरीसाठी साडी कशी बनवायची हे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर याच्यासाठी इथे आपण सहावारी साडी घेतलेली आहे. या साडीला आपल्याला सेंटरमधून कट करून घ्यायचं आहे आणि इथे आपण पदर मार्क करत आहोत. तर ही उलटी साडी आहे, सरळचा भाग खाली आहे, उलटा पोर्शन वरती आहे. पदरासाठी मी बघा या बाजूने म्हणजे माझ्या डाव्या हाताला आहे, काठाचा भाग खाली आहे, एक टेप आणि 22 इंच खालच्या बाजूने मार्क केलं आणि वरच्या बाजूने एक टेप आणि 9 इंच मार्क केलेला आहे. या पद्धतीने आपण पदराचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथे तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची. जसं सांगत आहे त्या पद्धतीने करा. इथे साडीचा उलटा पोर्शन वरती आहे हे लक्षात घ्या आणि काठाचा पोर्शन मी ज्या बाजूला बसली आहे त्या बाजूला आहे आणि डाव्या हाताचा भाग आहे तो पदरासाठी घेतलेला आहे. यानंतर आता जी साडी उरलेली आहे तिला आपण डबल फोल्डमध्ये घडी घालून घेतली. काठाचा भाग बघा माझ्या बाजूला आहे आणि डाव्या हातालाच सेम डाव्या हाताच्या बाजूलाच बघा इथे खाली डबल फोल्ड आहे, डाव्या हाताच्या बाजूला 7 इंचांचा पोर्शन आहे तो फोल्ड केलेला आहे. काठाच्या बाजूला मी आहे हे लक्षात ठेवा आणि डाव्या हाताला 7 इंचाचा पोर्शन फोल्ड केला. त्यानंतर 7 इंचाचा जिथे सेंटर आलेला आहे तिथून 1.5 इंच या बाजूला 1.5 इंच अपोजिट बाजूला मार्क केलं, वरती पण 1.5-1.5 इंच मार्क केलं आणि मधला क्रॉच लेंथचा पोर्शन कट करून घेतला. ओके, यानंतर एक बाजू यातली कोणतीही उचलायची आहे आणि त्याच्या जो आपला क्रॉच लेंथचा सेंटरचा पोर्शन होता त्या साईडला आपल्या ह्या चुन्या आल्या पाहिजेत. या पद्धतीने आपल्याला याच्या चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. तर इथे मी चुन्या देऊन घेतल्या. आता इथे वरती आपल्याला पिनअप करून ठेवायचं आहे किंवा इथे तुम्ही टीपसुद्धा देऊन घेऊ शकता. तर इथे टीप देऊन ठेवला तर फिक्स होईल, जेणेकरून या पुन्हा हलणार नाहीत इथल्या चुन्या आपल्या. आता हा आपण घेणार आहोत ब्राह्मणी खोचा. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा हे दोन्ही बाजूच्या चुन्या देऊन घेऊयात की जेणेकरून पाठीमागच्या बाजूच्या ज्या चुन्या आहेत त्या मी तुम्ही इथे घेतलेल्या आहेत. या कशा घ्यायच्या असतात हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दाखवणारच आहे. इथे फक्त तुम्ही बघायचं आहे की या चुन्या अशा पद्धतीने घ्यायच्या आहे की सरळचा भाग वर ठेवल्यानंतर आणि अपोजिट साईडला समोरासमोर ह्या पोर्शन असा तयार झालेला असला पाहिजे आपला. ओके, यानंतर काय करायचं आहे, बॅक साईडचा पोर्शन आहे तो या पद्धतीने सरळचा भाग वर ठेवला आणि हा आहे फ्रंट साईडच्या चुन्यांचा पोर्शन. फ्रंट साईडचा सुद्धा भाग सरळचा भाग वरच ठेवायचा आहे आणि इथे क्रॉच लेंथचा पोर्शन आहे तो एकमेकांवरती ठेवायचा आहे.
ओके, यानंतर जो वरच्या बाजूला आपण खोचा बनवणार होतो त्याचा जो क्रॉच लेंथचा दुसऱ्या बाजूचा पोर्शन आहे तो या पद्धतीने पलटायचा की बघा या अर्ध्या भागापर्यंत आपल्याला इथे टीप देऊन घ्यायची आहे. तर हा भाग मात्र तुम्ही डिटेलमध्ये जरा पुन्हा बघा आणि पुन्हा पुन्हा बघितल्यानंतर एक्झॅक्टली कळल्यानंतर टीप देऊन घ्या आहे. तर बघा इथे मी टीप देऊन घेतलेली आहे. आता हा पोर्शन जेव्हा मी पुढच्या बाजूला करेन बघा या पद्धतीने, त्यावेळेला तिथून डाव्या हाताकडच्या बाजूला असणार आहे इथे आपली क्रॉच लेंथ असेल, बरोबर. या इथे आपल्याला चुन्या देऊन हा पोर्शन तयार करून घ्यायचा आहे. तर बघा इथे सर्व हा पोर्शन किती, तर हा आपला साधारण क्रॉच लेंथ किती ठेवली होती आपण तेवढ्या उंचीमध्ये आपल्याला इथे चुन्या देऊन घ्यायच्या आहेत आणि हा पोर्शन तयार करायचा आहे. तर इथे बघा मी चुन्या देऊन घेतल्या आणि आपली क्रॉच लेंथ 10 होती तर 10 मध्ये आपण हा पोर्शन बनवलेला आहे. ओके, आता याच्या नंतर इथेच आपल्याला पदर पण जोडायचा आहे याच भागावरती. तर पदरासाठी आपण जो खालच्या बाजूला जास्त घेतला होता एक टेप आणि 22 इंच, तो भाग आपला खाली आला पाहिजे, बरोबर. आणि या पदराला पण आपल्याला चुन्या देऊन 10 इंचमध्ये आपल्याला हा पोर्शन तयार करायचा आहे. आता इथे बघा मी बरोबर पदराचा आणि आपला जो क्रॉच लेंथचा पोर्शन होता तो सेम सेम तयार करून घेतला. आता हे दोनही भाग आपल्याला एकमेकांना जोडायचे आहेत. तर इथे आपला खालचा साडीचा भाग सुद्धा सरळचा भाग वर आहे आणि पदराचा सुद्धा सरळचा भाग वरती आहे. या पद्धतीने इथे मी पदर जोडून घेतला. पदर एक बाजूला बघा लेस लावून घेतलेली आहे, इथे आपला काट नव्हता कारण आपण सेंटरमधून कट केलेली होती साडी, बरोबर. तर इथे लेस लावून घेतलेली आहे. आता हा पदरचा पोर्शन आहे तो बघा या पद्धतीने मी गुंडाळला आणि पुढे घेतला. आता इथे जो आहे तो डाव्या हाताच्या बाजूला तुम्ही आलात तर इथे तुम्हाला मिळणार आहे क्रॉच लेंथचा सेंटरचा पोर्शन. तर इथे आता काय करायचं आहे, ज्या आपण चुन्या देऊन घेतल्या होत्या फ्रंट साईडला खोचा बनवण्यासाठी, तर त्याचा सेंटरचा भाग आपल्याला याच्याबरोबर क्रॉच लेंथच्या सेंटरवर आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर इथे क्रॉच लेंथला सेंटरला जोडण्या अगोदर इथे आतल्या बाजूने आपल्याला पूर्ण टीप देऊन म्हणजे पोर्शन फिनिशिंगने तयार करून घ्यायचा आहे. दुसरं सेपरेट कॉटनचा कपडा घ्यायचा आहे बघा या पद्धतीने, आणि सेंटर भाग आहे ते सर्व या पद्धतीने फिनिशिंगने गोट देऊन घ्यायचे आहेत. इथे पदराला आपण लेस लावून घेतली, क्रॉच लेंथला गोट लावून घेतला आणि वरच्या बाजूला जिथे आपण नाडी घालणार आहोत तिथे मी इथे बेल्ट पण बनवून घेतलेला आहे. बेल्ट बनवण्यासाठी आपल्याला टोटल फॅब्रिक घ्यायचा आहे 5 इंच रुंदीला आणि हा जो घेर आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे, त्याच्यानुसार त्याच्यामध्ये 1.5 इंच किंवा 2 इंच प्लस करून रुंदी घ्यायची आहे. तर या पद्धतीने आतल्या बाजूला बेल्ट लावायचा आणि वरच्या बाजूवर पलटून हा तयार केलेला आहे. तर बेल्ट तयार झाल्यानंतर आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत फ्रंटमधल्या. तर फ्रंटसाठी आपण जो चुन्यांचा पोर्शन घेतला होता तर त्याच्यामध्ये बघा खालच्या बाजूने काठ आहे, त्या काठाकडच्या बाजूने 3 इंचांची प्लेट्स घ्यायची आहे, एक प्लेट्स घ्यायची आणि उरलेली प्लेट आहे ती बघा या पद्धतीने खालच्या बाजूला तिरक्यामध्ये घ्यायची. आणि आपला इथे जो आपण सेंटरला निऱ्या जोडल्या बरोबर, तर या सेंटरपासून डाव्या हाताच्या बाजूची क्रॉच लेंथ आहे तिथपर्यंतच्या बाजूचा सेंटर पॉईंट घ्यायचा. तर या पद्धतीने बॅक साईडचा सेंटर पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला आणि हा पोर्शन बघा वरच्या बाजूने आपल्याला आतमध्ये पाठीमागच्या बाजूला या पद्धतीने टीप द्यायची की जेणेकरून आतमधून आपली नाडी आहे ती पास झाली पाहिजे आणि खोचा पण प्रॉपर दिसला पाहिजे. ओके, तर इथे मी टीप देऊन घेते. आता ही टीप देऊन झाल्यानंतर तुम्हाला मी बॅक साईडच्या चुन्या कशा घ्यायच्या हे पण डिटेलमध्ये सांगणार आहे. मगाशी मी डायरेक्ट घेतल्या होत्या पण नंतर तुम्हाला त्या समजतील न समजतील म्हणून त्या पुन्हा मी ओपन करून घेतलेल्या आहेत आणि कशा घ्यायच्या हे पण तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा सेंटरच्या पण भागावरती आपण गोट देऊन घेतला आतल्या बाजूने आणि ह्या चुन्या आहेत त्या मी आता इथे सोडून घेतलेल्या आहेत. बघा या पद्धतीने जो आपण बॅक साईडचा खोचा बनवणार आहोत तर तो कसा घ्यायचा आहे ते बघा. तर इथे या पद्धतीने चुन्या घ्यायच्या. तर ह्या चुन्या घेत असताना नेहमी काठाकडच्या बाजूने घ्यायच्या. तुम्हाला जेवढा पाठीमागचा काष्टा तयार हवा आहे तेवढी चुनी घ्यायची आणि ते आता हा कॉर्नर आहे तो तुम्ही कट केला तरी चालतो किंवा तिथेच आपल्याला दुमडून तयार केला तरीही चालू शकतो. तर खालच्या बाजूने चुन्या देत देत आपल्याला इथे 3, 3.25 इंच, 3.5 इंचची प्लेट घेत घेत आपल्याला या पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत आणि पुढे आल्यानंतर कोना दुमडून आतमध्ये व्यवस्थित सेट करायचा आणि त्यानंतर या पद्धतीने बघा पुढे आपल्याला चुन्या कंटिन्यू करायच्या आहेत. आणि या चुन्यांचा जो सेंटरचा आपला गोट दिलेला पोर्शन आहे तो बरोबर या चुन्यांच्या सेंटरमध्ये आणायचा आहे आणि तिथे टीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. तर सेंटरमध्ये फिक्स केलं की जेवढा आपला हा पोर्शन तयार झालेला आहे त्याच्यापेक्षा बघा 9 इंच उंची आणि रुंदी 3.5 इंचमध्ये आपल्याला हा पार्ट तयार करायचा आहे. तर 3.5 इंचाची आपली ही चुन्यांचा पोर्शन तयार झालेला आहे. म्हणून जेवढा आहे तेवढा बेल्ट आता इथे होता त्याचा दोन्ही बाजूनी पोर्शन दुमडून घेतला आणि 3.5 मध्ये हा बनवला. तर आता यातला बघा या पद्धतीने आपल्याला इथे टिप देऊन घ्यायची आहे. तर हा पोर्शन असणार आहे आपला पाठीमागचा खोचा. ओके, तर इथे टिप देऊन घ्यायची. पुन्हा सेम आपल्याला पाठीमागच्या बाजूला दुमड घालायची आहे आणि तिथे पण आपल्याला ही टिप देऊन हा पोर्शन इथे फिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे बघा सेंटरला व्यवस्थित जोडून घ्यायचं आणि टिप देऊन झाल्यानंतर हा आपला पाठीमागचा काष्ट्याचा पोर्शन आहे तो तयार होईल. तर फिनिशिंगसाठी हा जो गोट आहे तो तुम्ही प्रॉपर देऊन घ्यायचा आहे की जेणेकरून आपली साडी कुठेही धागे वगैरे दिसणार नाहीत आणि फिनिशिंग चांगली येईल. खूप सुंदर अशी साडी ही आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही साडी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि यामध्येच जर तुम्हाला झिगझॅगमध्ये असते ना नऊवारी, त्या पद्धतीची साडी कशी शिवायची हे पाहायचं असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. तर इथे आता मी वेलक्रो घेतलेला आहे. या वेलक्रोमधला जो सॉफ्ट पोर्शन असतो, ओके, ज्यामध्ये एकाला खरखरीतपणा आणि एकाला सॉफ्ट पोर्शन असतो, तर त्यातला सॉफ्टवाला पोर्शन आहे ते दोन पीस घ्यायचे आहेत. जेवढा आपला क्रॉच लेंथचा पोर्शन आहे तर इथे मी 6-6 इंच घेतलेला आहे, तर त्या अंदाजानेच आपल्याला इथे वेलक्रो काढून घ्यायचा आहे. आणि ह्या पाठीमागचा आपला काष्टा आहे त्याच्या दोन्ही बाजूला, म्हणजे बघा जिथे आपण गोट घेतला त्याच्या दोन्ही बाजूला वेलक्रो या पद्धतीने सेट करायचा आणि टिप देऊन घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला ही साडी गौराईला घातल्यानंतर म्हणजे घालत असताना आपल्याला अगदी इझीमध्ये घालता यावी आणि पटकन नेसवून होते. गौराई खूप सुंदर दिसते अशा पद्धतीच्या साड्या जेव्हा आपण गौराईसाठी घालतो. याचे फोटोसुद्धा मी तुमच्याबरोबर लास्टला शेअर करणार आहे की कशा पद्धतीने साडी घातल्यानंतर गौराई आपली दिसते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वेलक्रो कुठे कुठे लावायचे आहेत हे डिटेलमध्ये बघा, जेणेकरून तुम्हाला ते प्रॉपर कळेल आणि त्याचा सुंदर फिनिशिंग तुम्हाला देता येईल त्यामध्ये. तर इथे मी वेलक्रो लावून घेते. या पद्धतीने चारही बाजूला टीप देऊन घ्यायची आणि जे याचे खरखरीत भाग आहेत ते दोन्ही क्रॉच लेंथच्या दोन्ही बाजूंवर दुसरे आहेत ना तिथे लावायचे आहेत. तर इथे आपण हा एक वेलक्रो आहे तो जिथे पदर लावला त्या पदराच्याच वरच्या बाजूवर बघा वरती लावायचा आहे आपल्याला वेलक्रो, आतल्या साईडला नाही लावायचा आहे. पदर जिथे लावला तिथे वरती आणि दुसऱ्या बाजूला पण वरतीच लावायचा आहे वेलक्रो, की जेणेकरून जेव्हा आपण या पद्धतीने जोडू त्यावेळेला शिलाई किंवा हा वेलक्रो बाहेरून सुद्धा कुठून दिसणार नाही. तर या पद्धतीने आपली नऊवारी तयार होईल.
यामध्येच आपल्याला झिगझॅगमध्ये पण साडी बनवता येते. ही घेतलेली आहे आपण ब्राह्मणी खोचा. ही साडी गौराईला घातल्यानंतर खूप सुंदर लुक येतो. तुम्हाला सुद्धा अशी साडी बनवायची असेल घरच्या घरी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदा नाही समजला तर दोनदा बघा, त्यानंतर तुम्ही ट्राय करा. तर यामध्ये जशी 1 2 3 नंबर्स दिलेले आहेत त्यामधली तुम्हाला कोणती साडी आवडली किंवा यामधली तुम्हाला पुढची साडी कोणती शिकायची आहे हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन साडीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.